Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यात होणारे मालाविरुद्धचे गुन्हे उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना वेळोवेळी सूचना देऊन मार्गदर्शन करीत असतात. त्या अनुषंगाने हिंगोली शहरात दिनांक 10 मे 2024 रोजी भरदिवसा हिंगोली शहरातील औंढा नागनाथ रोडवरील ईदगाह मैदानजवळील मस्जिद समोर बंधन बँक हिंगोली येथील एक पिग्मी एजंट कॅशियर याचे बॅगमधील नगदी 1,12,250 रुपये व टॅबसह जबरीने चोरी झाल्या संदर्भाने पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तात्काळ छडा लावण्यासंदर्भाने स्थानिक गुन्हे शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवसांब घेवारे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पथकामार्फत सदर गुन्ह्याचा समांतर तपास चालू होता. दिनांक 17 मे 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस पथक पोलीस स्टेशन हिंगोली शहर हद्दीत पेट्रोलिंग करीत आरोपीची माहिती घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे सय्यद अबू अली रज्जाक, वय 25 वर्ष, राहणार मस्तान शाहनगर हिंगोली व दुसरा परवेज खान युनुस खान पठाण, वय 22 वर्ष, राहणार मस्तान शाहनगर हिंगोली यांनी एक पिग्मी एजंट कॅशियर याचे बॅगमधील नगदी व साहित्य चोरी केल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने सदरील दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन आरोपितांची गुन्ह्यासंदर्भाने विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली व त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरलेले नगदी 1,12,250 रुपये, एक टॅब व गुन्ह्यात वापरलेली स्कूटी असा एकूण 2,02,250 रुपयांचा मुद्देमाल हा तपासकामी जप्त करून गुन्हा उघड करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील चोरी गेलेला 100% मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, आकाश अपरे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, किशोर सावंत, महादू शिंदे यांनी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कर्हाडेसह cameraman Siddharth Kurhe, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.